कन्नडतालुक्यातील करंजखेड येथील एका मुलाचे अपहरण करून इर्टिगा गाडीतून घेऊन जाणाऱ्या सहा जणांच्या मुसक्या आवळण्यात पिशोर पोलिसांना यश आले आहे. अपहरण झालेल्या मुलाची सुखरूप सुटका देखील करण्यात आली असून या प्रकरणात सहा जणांविरोधात पिशोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पिशोर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास एका पांढऱ्या रंगाच्या इर्टिगा गाडीमधील लोकांनी करंजखेडा येथून एका मुलाला चाकूचा धाक दाखवून किडनॅप केले आहे व ती इर्टिगा गाडी ही साखरवेल फाट्याकडे येत आहे. तात्काळ साखरवेल फाट्यावर नाकाबंदी करून इर्टिगा गाडीला थांबवून अपहरणकर्त्यांची सुटका करावी असे आदेश सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना दिले. पोलिसांनी तात्काळ साखरवेल फाट्यावर नागरिकांच्या मदतीने नाकाबंदी करून अपहरण झालेल्या मुलाची सुटका केली व अपहरण करणाऱ्या सहा जणांसह इर्टिगा गाडी क्रमांक MH 43 AN 3922 हिला ताब्यात घेऊन पिशोर पोलीस ठाण्यामध्ये आणले आहे. अपहरण झालेला फिर्यादी सरफराज शहा रऊफ शहा, वय 26 वर्षे, राहणार करंजखेड, तालुका कन्नड. त्याचा भाऊ आवेश असे त्याच्या मोटरसायकलने घरून गावामध्ये मस्जिदमध्ये नमाज पाडण्यासाठी जात असताना अपहरण करणाऱ्या सहा इसमांच्या इर्टिगा गाडीने रस्ता अडवून सरफराज शहा याला चाकूचा धाक दाखवून बळजबरीने गाडीमध्ये टाकून अपहरण केल्याची तक्रार पिशोर पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली असून प्रकरणात अपहरण करणारे सय्यद मोहम्मद सय्यद, शोएब अली, मंजूर अली सय्यद, मोहसिन खाजा शेख, सुलतान गुलाब तांबोळी, सय्यद युसुफ मोहम्मद, सय्यद जुनैद अली, मंसूर अली, सर्व राहणार बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरोधात पिशोर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक RR Doiphode हे करीत आहेत. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक RR Doiphode, police हवालदार पंढरी इंगळे, विलास सोनवणे, वसंत पाटील, गजानन कराळे व करण मस्के, मच्छिंद्र देवरे, गणेश कवला यांच्या पथकाने केले आहे. प्रकरणाचा अधिक तपास पिशोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक RR Doiphode हे करीत आहेत.